त्यांना विद्यमान आमदारांच्याकडे जर बघितलं तर त्यांना अनेक दिवसांची सवय आहे या ठिकाणी की दुसऱ्याची कामं सुद्धा आपणच केलीत म्हणायचं आणि आपल्याच बोर्डावर लावायचं. कारण आम्ही यापूर्वी काँग्रेसमध्ये होतो, चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये काढले. ज्यावेळेला महाविकास आघाडी सरकार, त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार होतं, परंतु या राज्यामध्ये राष्ट्रवादीनं काँग्रेस गिळून टाकली होती, त्यापेक्षा जिल्ह्यात पण गिळूनच टाकलेली होती. कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्याचं, आणि जिल्हा परिषद सदस्य मी पंधरा वर्ष होतो, जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आघाडीची होती काँग्रेस, तुम्हाला सगळं माहित आहे. आणि असं असताना सुद्धा काँग्रेसच्या सदस्यांना त्या ठिकाणी निधी देताना एवढी अवहेलना करली केली जात होती, परंतु आम्ही त्यांना कुठं कमी पडत नव्हतो, त्यांच्यापेक्षा ज्यादा आराखड्यामध्ये घालून काम आम्ही मंजूर करून आणत होतो. आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं नेत्या निर्णय घेतील राज्याचे नेते, देशाचे नेते, आणि ज्यांना उमेदवारी या ठिकाणी आपली कमळ चिन्हाची मिळेल, निश्चित याला संतोषराव तुम्ही म्हणल्याप्रमाणे आपण कमळाच्या मागे राहून, चिन्हाच्या पक्षाच्या मागे राहून कोणत्याही परिस्थितीमध्ये या विधानसभा मतदारसंघात ह्याला बदल केल्याशिवाय राहायचं नाही, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. आणि
आपल्या हक्काचे news channel Lokrajya News one like, share आणि सबस्क्राईब करा.